फायनली पंजाबला आम्ही पोहोचलो आहोत. येऊन इथे खूप जास्त थंडी आहे. आम्ही जेव्हा UPला झाशीमध्ये होतो ना, तर तिथेही खूप जास्त थंडी होती, परंतु त्याहीपेक्षा इथे जास्त थंडी आहे. पंजाबला जात असताना ट्रेनच्या बाहेरचे दृश्य असे काही होते. खरंच पिक्चरांमध्ये जसं दाखवलं जातं ना, सगळीकडे पिवळे फुलं म्हणजेच मोहरीची शेती आणि गव्हाची शेती, अगदी तसंच काही होतं. पंजाबला आम्ही पहिल्यांदाच जात आहोत, त्यामुळे माझ्यासाठी हा अनुभव नवीनच होता. भरपूर थंडी म्हणजेच धुकं देखील होतं, त्यामुळे थंडी देखील इथेही असावी. तर आम्ही 10:30-11च्या दरम्यान स्टेशनवर पोहोचलो. फायनली एकदाचं पंजाबला पोहोचलो आणि लगेचच एक रिक्षा बघितली आणि क्वार्टरवरती गेलो. भरपूर जास्त धावपळ झालेली, त्यामुळे थकलेलो, कारण कालचं लोडिंग पुन्हा आज क्वार्टरवरती जाऊन पुन्हा क्वार्टर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं होतं, कारण ट्रान्सपोर्टची गाडी दुपारपर्यंत येणार होती आणि तोपर्यंत आम्हाला क्वार्टर झाडून व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि कोरडं देखील करून घ्यायचं होतं. बाहेरचा परिसर असा काही होता आणि पहिल्यांदा तर सर्व क्वार्टर व्यवस्थित पाहून घेतलं. मिस्टर इथे सर्वात पहिले आले होते, त्यामुळे त्यांनी व्यवस्थित कलर वगैरे करून घेतला होता रूमला, त्यामुळे छान वाटत होतं. आता या क्वार्टरला घर बनवण्याची जबाबदारी माझी होती. किचन देखील असं काही होतं. इथे भांड्यांसाठी रॅक वगैरे नाही, इथे असे कडापे वगैरे लावलेले आहेत. इथेच मला भांडे वगैरे व्यवस्थित लावावे लागणार. तर बघू आता कसं क्वार्टर सेट होतं ते. तोपर्यंत गाडी आली लगेच ट्रान्सपोर्टची आणि आम्ही सामान अनलोड देखील करून घेतलं. झाडं वगैरे सर्व टेरेसवर ठेवले. हे सेकंड फ्लोअरचं क्वार्टर होतं. सगळा पसारा काही या रूममध्ये काही त्या रूममध्ये असाच अस्ताव्यस्त सध्या तरी ठेवून दिला होता. थोडं सामान अजून खालीच बाकी होतं, जे वरती आणायचं राहिलं होतं. तर थोडं थोडं सामान आता मी लावलेलं आहे. अजून सर्व काही साहित्य मी घरात लावलेलं नाही, अजून घर इतकं सजवलेलं देखील नाही. थोडं गरजेचे ज्याही वस्तू आहेत त्या सर्व सुरुवातीला लावून घेतल्या आहेत. पंजाबला आल्यानंतर 2 ते 3 दिवसात जितकं होईल तितकं मी घर सेट करण्याचा प्रयत्न केला आहे. हा हॉल आहे. हॉलमध्येच वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक पॉईंट आहे, त्यामुळे मग मी वॉशिंग मशीन सध्या तरी हॉलमध्येच ठेवलेलं आहे. ज्याही पेट्या होत्या ना, जे सामान पॅक करण्यासाठीचं आम्ही घेतलेले आहेत, त्याच सध्या आता त्यावर चादर वगैरे टाकून बसण्यासाठी व्यवस्थित अशी सोय करून घेतलेली आहे. आणि एका बाजूला सेंटर टेबल ठेवला आहे आणि मधोमध माझ्याकडे एक फोल्डिंगचं बेड, ज्याला आपण बाज म्हणतो ना, ते आहे. तर मी हॉलमध्ये सध्या बसण्यासाठी अशी काही व्यवस्था केलेली आहे. 2 बेडरूम आहे, टॉयलेट, बाथरूम, हॉल आणि किचन असा या क्वार्टरचा प्लॅन आहे. तर आता आपण बेडरूममध्ये बघूया. बेडरूममध्ये देखील मी तयार होण्यासाठीचं सामान, त्यानंतर सध्या तरी बेडच तयार केलेले आहेत. खिडक्या आहेत ना, ज्या त्यांच्या काचा तुटलेल्या होत्या, म्हणून मग मी त्याला व्यवस्थित पुष्ट्यांनी पॅक करून घेतलं आहे आणि नंतर बेडशीटने डायरेक्टली व्यवस्थित पॅक करून घेतलं आहे, जेणेकरून बाहेरची जी थंड हवा असेल ना ती मध्ये येणार नाही, कारण इथे खूप जास्त थंडी आहे.
सध्या तरी एक बेडरूम असा काही आहे. मुलांना स्टडी करण्यासाठी ब्लॅकबोर्ड देखील असा लावून घेतला आहे आणि तयार होण्याचं सामान देखील असंच ठेवलं आहे. आता भरपूर असं सामान क्लोजच मी म्हणजे जे काढलेलंच नाही आहे अजून, क्लोजच आहे ते. थोडं थोडं होईल तसं आवरायचं आहे. हा दुसरा बेडरूम आहे ज्यामध्ये मुलांना व्यवस्थित अभ्यास करता येईल. तसेच देवपूजा वगैरे मी याच रूममध्ये व्यवस्थित एका टेबलावरती सेट करून घेतलेली आहे. या पद्धतीने मी देवपूजेची मांडणी केलेली आहे. इथे आल्यानंतर इथलं वातावरण मानवलं नाही की पाणी बदल किंवा हवामान बदल आणि इथे व्हायरल इन्फेक्शन खूप जास्त चालू असल्यामुळे आम्ही तिघेही आजारी पडलो. भरपूर जास्त खोकला, थंडी, ताप, व्हायरल इन्फेक्शन, उलट्या होणं, मळमळ होणं, डोकेदुखी, अंगदुखी याने आम्ही तिघेही भरपूर आजारी पडलो. त्यामुळे हा व्हिडिओ जरा लेट येत आहे. किचन बऱ्यापैकी माझं आवरून झालं होतं. साधारण मी 50-60% किचन आवरलेलं आहे. इथे भांडे लावण्यासाठी रॅक वगैरे काही नाही, त्यामुळे मी जसं जमेल तसं आता सध्यापुरते भांडे ठेवून दिलेले आहेत. बाकी बरण्या वगैरे मी व्यवस्थित लावून घेतलेल्या आहेत. काही बॉटल आहेत ना, त्यामध्ये मी डाळी किंवा मूग, मठ वगैरे ठेवत असते, कारण त्यामध्ये ना काही किडा वगैरे होऊ नये म्हणून ज्याही पाण्याच्या बॉटल असतील ना, मी त्याचा असा वापर करते. वरचं क्वार्टर आहे आणि आता त्यामुळे आम्हाला टेरेस देखील अवेलेबल आहे. तर आता टेरेसवर जाऊया. टेरेसवर व्यवस्थित अशी झाडं एका बाजूला ठेवून घेतलेली आहे. उन्हाळी पदार्थ तयार करण्यासाठी, कपडे वाळत घालण्यासाठी, काही वाळवण करायचं ठेवायचं असेल ना, तर टेरेस खरंच खूप मस्त ऐसपैस आहे आणि मुलं इथे फावल्या वेळात खेळू देखील शकतात. समोरचा परिसर बघू शकता, असा काही आहे. सगळ्या बाजूने असा काही व्ह्यू किंवा दृश्य आपल्याला दिसेल आणि छान आहे, मस्त आहे. टेरेस आहे. रूम जरी छोटे असेल तरी क्वार्टर मात्र छान आहे. मी माझी झाडं या पद्धतीने ठेवलेली आहेत. इथं आल्यानंतर गुलाबांना, शेवंतीला छान मस्त फुलं आली. सर्व अर्ध्यापैकी जास्त सामान आम्ही क्वार्टरमध्ये लावलं गेलं, सेट वगैरे झालो आणि त्यानंतर पुन्हा एक धक्का मिळाला की आता हेही क्वार्टर सोडावं लागणार. आता त्याचं कारण काय हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार, परंतु इतकी डोकेदुखी वाढली आहे ना की विचारूच नका. जसं दुष्काळात 13वा महिना म्हणतात ना, अशीच वेळ सध्या आमच्यासोबत चालू आहे. कारण आम्ही सर्व आजारी पडलो आहेत, त्यातली त्यात पुन्हा क्वार्टर शिफ्ट करायचं आणि मुलांची पेपर देखील म्हणजे एक्झाम देखील जवळ आलेली आहे. म्हणजेच तब्येतीची काळजी घेऊन, मुलांचा अभ्यास घेऊन पुन्हा पॅकिंग करायला सुरुवात करावी लागणार. तर असाच काहीतरी धावपळीचं जीवन सध्या तरी आमचं चालू आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.